चला, माझा आवाज पोहतो पोहोचतोय? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सांगा. नवीन स्टुडिओ आहे, घरामध्येच केलाय. ओके, तर त्याचा आवाज पोहोचतोय का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? जय हरी. चला, ओके, थोडंसं अरेंजमेंट अजून राहिली, इथं टेबल आलेलं नाही, त्यामुळे मला कमेंट बघायला तिथं जावं लागतंय. Okay, S R K sir यांनी आपल्या टीमला केले ना. ओके, चला, आता आपल्याला काही महत्वाचं बोलायचं आहे. ओके, सिरियस विषय आहे, तरी सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण हा जो विषय आहे तो काय तुम्ही आम्ही कष्ट केलेलं आहे, इतकं ओतलेलं आहे. ओके, आणि आणि त्याचं काही भेटत नाही आपल्याला, परत विसरून चाललंय. ओके, जय श्रीराम. ओके, चला, जय श्रीराम. यस, लाईक करा सर्वांनी असं म्हणतायत ते. ओके, हा चला, सर्वांपर्यंत पोहोचवा यार प्लीज. एक दोन मिनिटांमध्ये सर्वांपर्यंत जेवढे काही तुमच्याकडे कॉन्टॅक्ट आहेत, स्टेटस आहेत तेवढ्यांपर्यंत, कारण हा लढा माझा नाही, तुमचा नाही, आपल्या सर्वांचा लढा आहे. ह्यासाठी आपण एक स्ट्रॅटर्जी प्लॅन करू आणि ह्याला इम्प्लिमेंट करू, कारण कधी ऍड निघली आपल्याला गाजर दिलंय डिसेंबरमध्ये, डिसेंबरमध्ये गाजर दिलंय, आता डिसेंबर यायला लागली. अशी कोणतीच एक्झाम नाही जी वर्षानुवर्ष चालते. आतापर्यंत रिझल्ट यायला पाहिजे. आयबीपीएसचा असं आहे की तीन महिन्यामध्ये रिझल्ट यायला पाहिजे. यस यस यस, सगळ्यांना भेटू. सगळ्यांना मी ऑलरेडी चर्चा सुरू केलेली आहे आणि मला वाटतं की मी एकटा सहभाग नाही तर आपल्या सर्वांचा सहभाग असला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय ते सांगा, कारण काय मी एकटा सहभाग करून काहीच होणार नाही, आपल्या सर्वांचा सहभाग पाहिजे. सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक मुलांपर्यंत आपण गेलो पाहिजे जो कोणी तयारी करतोय. ओके, चला, यस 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 बॉईज, चला. येस, खूप गॅप आलेला आहे. पहिल्यांदा तर मी हा प्लॅन डिस्कस करण्यामध्ये सर्वात महत्वाचं मला जे काही फील होतंय, मी स्वतः फॅमिली सोबत टाइम स्पेंड केला थोडाफार. ओके, बाळ आलंय, मी बाळाच्या वेळेस नव्हतो, संभाजीनगरला होतो, त्यामुळे मी स्वतः पण ह्यापासून दूर होतो. आणि परत एकदा सुरुवात करायची म्हटलं, सुरुवात करायची आहे. ओके, मी ऑलरेडी लाईव्ह लेक्चर कालपासून सुरू केलंय आपलं, आज एक सकाळी झालं. ओके, यस, नेक्स्ट प्लॅन आपल्याला होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काय झालं माहितीये का बाळांनो, आता सध्या मुलांकडे कॉन्फिडन्स जो आहे, कॉन्फिडन्स जे आहे, ओके, आत्मविश्वास आहे तो कमी व्हायला लागलेला आहे, प्रॅक्टिस आहे ती कमी व्हायला लागलेली आहे, कारण डेटच नाही, एक टार्गेट नाही, कमी. ओके, सर्व मुलं जॉब सोडून आलते, ते परत जॉबला गेलेत, जॉबला रिटर्न गेलेत, तिथं अभ्यास होत नाही. बघा माझ्याकडं, ओके, जे अभ्यास करतायत, ओके, पुण्यामध्ये काही विद्यार्थी आहेत, संभाजीनगरमध्ये आहेत, अभ्यास करणारे पुणे आणि संभाजीनगरमध्ये आहेत, ओके, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. हे पण मुलं अभ्यास जो आहे, जो आधी पाच पाच सहा सहा सात सात तास करायचा, त्यांचा अभ्यासाचा रेट कमी झालेला आहे. आणि ह्या सगळ्यांचं जर एकच कारण मिळतं की आम्हाला डेट माहित नाही, ओके ओके. आणि बाळांनो, ह्या सगळ्यांचं कॉन्फिडन्स किंवा परीक्षेला हे सगळ्यांचं कारण आहे की परीक्षेची तारीख माहित नाही. ओके, तारीख आपल्याला माहित नाही, तारीख पे तारीख भेटतीये, थोड्या दिवसांनी एक सर्क्युलर येतंय की अजून एक महिना वाढली, परत अजून एक सर्क्युलर येतंय की अजून एक महिना वाढली, बरोबर आहे का? आणि ह्याच्यामुळं मुलांचं नुकसान होतंय. ह्याच्यामध्ये नुकसान काय काय होतंय बघा, आपलं नुकसान पैशाचं होतंय, सर्वात महत्वाचं, आपण आयटीआयची पोरं आहेत, ओके. दुसरं होतंय मेंटली, ओके, मेंटली असं ठरवलेलं असतं की एक वर्ष अभ्यासाला द्यायचं आणि एक वर्षात पोस्ट घेऊन बाहेर जायचं, ओके, असं एक ठरवलेलं असतंय, म्हणजे निघायचं ह्यातनं, ह्या मोहजाळातनं निघायचं, पैसे मेंटली. आणि बाळांनो, ह्याचा परिणाम काय होतो, तर ह्याचा परिणाम आपल्या सगळ्या परिवारावर होतो, ओके, आपल्या सगळ्या परिवारावर होतो. आणि याच्यामधनं बाहेर निघणं आताच्या घडीला खूप वेगळं झालेलं आहे, कारण अनिश्चितता झालेली आहे, कसं तोंड दाखवायचं. भरपूर पोरं ह्यातनं झुजत आहेत, मला भरपूर फोन येत आहेत, सर मी फ्रस्ट्रेटेड होतोय, काय करू? ओके, यस. आणि तुम्हाला अजून एक ह्याच्या पुढे जाऊन सांगतो बाळांनो, हे सगळं आपल्याला त्रास होतोय, तर ह्या त्रासाला आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे. मी एकटा लढून किंवा मी एकट्याने काही हे करून मला वाटतंय काही होणार नाही. तर आपण बेसिकली मला जशी न्यूज भेटली आहे, ही प्लॅन कशामुळे भेटलाय, सत्तावीस जून पासून पावसाळी अधिवेशन सुरू होतंय. ओके ओके ओके. आणि ह्या अधिवेशनामध्ये सर्वात महत्वाचं जो आहे ते विरोधी पक्षातले माणसं आहेत, ज्यांना आपण भेटल्यानंतर आपलं काम करणार आहेत. कारण हा मुद्दा जो आहे, आपण एक लेटर ड्राफ्ट करू आणि प्रत्येकापाशी हे पोहोचवण्याचं काम करू. मी लेटर ड्राफ्ट करतो उद्या. ओके, येस, आपल्याला काय नाही करायचं, आपल्याला काय नाही करायचं. ओके, तुम्हाला पळायचं नाही, मुंबईला जावा म्हणतील मास्तर, काहीच नाही करायचं. आपापल्या संपर्कामध्ये फक्त कनेक्टिव्हिटी करायची. सत्तावीस जून पासून पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा जो आहे तो विरोधी पक्ष आहे. मग तुम्हाला विरोधी पक्षामधले कोणतेही किंवा आपल्या सत्ताधाऱ्यामध्ये पण पण तिथं बोलायला जास्त विरोधी पक्षाला भेटतं, त्यामुळे आपला मुद्दा तिथपर्यंत पोहोचला पाहिजे हे मला वाटतं. कारण परीक्षेचं आताच गरम वातावरण आहे, नीटचा रिझल्ट मध्ये फेरफार झालेले आहेत नीटच्या रिझल्ट मध्ये, आणि तो आता सध्या हॉट टॉपिक आहे आणि त्या हॉट टॉपिक मध्येच आपला टॉपिक जो आहे परीक्षा होत नाहीत, तारीख पे तारीख दिली जाते, त्याचा मुद्दा आपल्याला महत्वाचा आहे. मग विरोधी पक्षात किंवा सत्ताधाऱ्याकडे असेल आपल्याला पोहोचणं महत्वाचं आहे. आणि ह्या अधिवेशनामध्ये जर आपला निकाल बाहेर नाही लागला किंवा हा मुद्दा नाही मांडता आला तर पुढे कधी परीक्षा होईल याची गॅरंटी आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्याला आत्ताच जोर लावणं. मी लग्न केले, ओके, मी हा यस, संजय राऊत साहेबांना ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे त्यांना भेटणं गरजेचं आहे. कारण हे काय आहे बाळांनो, बाकीच्या परीक्षा होत आहेत, आपल्याच का परीक्षा होत नाहीत? आता एमपीएससीच्या परीक्षा होत आहेत, बरोबर आहे का? आता बघा आरोग्य भरती आता होतीये, मग नेमका प्रॉब्लेम कुठे आहे हाच आपल्याला कळत नाही. आरोग्य भरती होतीये टीसीएस ची, नेमका प्रॉब्लेम कुठे आहे? हा प्रॉब्लेम ITI करणाऱ्या मुलांसाठी मुलांचाच आहे का? जे मुलं एमएससीबीचं प्रिपरेशन करतायत, महावितरणचं प्रिपरेशन करतायत, महापारेषणचं प्रिपरेशन करतायत, त्यांचाच आहे का? अशा जर होत राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये आपले भाऊबंद असतील किंवा येणारी जी मुलं आहेत जे की ह्याच्यामध्ये तयारी करू इच्छित आहेत ते करायचं बंद होणार आहे, कारण विश्वास उडणार आहे. ह्या ही जी काही समाज म्हणजे जी काही निवडणूक प्रक्रिया आहे ह्याच्यावरचा विश्वास उडायला सुरुवात होणार आहे. कारण ह्याच्यामध्ये बाळांनो तारीख पे तारीख यायला लागलेली आहे आणि आपल्याचं इरेग्युलॅरिटी व्हायला लागलेली आहे. आणि जरी उद्या त्यांनी अनाउन्समेंट केलं तरी आपल्याला तयारीला आणखी दोन ते तीन महिने लागणार आहेत चांगली कसून तयारी करायला, कारण आपण परत एकदा बॅकफुटवर आलेलो आहेत. त्यामुळं आम्हाला तारीख डिसाईड करा, तारीख सांगा, एकच सांगा किंवा महिना सांगा, या, या हीच मागणी आपण करायची आहेत. आम्हाला परीक्षाची कधी होईल त्याची डेट द्या, डेट दिली तरच आम्ही थांबणार आहे. उद्यापासून मला वाटतं की आपण एक कॅम्पेन सुरू करू. ओके, एक लेटर, पहिला जो मुद्दा आहे तो पावसाळी अधिवेशन साधून आपण एक लेटर लिहायचा आहे. लेटर प्रत्येक आमदारापर्यंत गेलं पाहिजे, आपापल्या ओके आमदारापर्यंत गेलं पाहिजे, प्रत्येक आमदारापर्यंत गेलं पाहिजे, जो की मुद्दा आपला पावसाळी अधिवेशनामध्ये शंभर टक्के उठला पाहिजे ह्याच्या उद्देशाने. ओके, प्रत्येक परत दुसरा दुसरा जो मुद्दा आहे तो आहे आपण ऑनलाईन कॅम्पिंग करू, कॅम्पेन चालू.
ओके, मी सगळ्यांना एक डेट आपण डिसाईड करतोय त्यासाठी. ओके, आपण अल्टरनेट दिवस दिवशी कॅम्पेन करायची आहे, दोन दिवस. ओके, मला वाटतं की आपण अकरा तारीख नाही, आज दहा आहे, अकरा, मला वाटतंय बारा तारीख आणि चौदा तारीख, बारा तारीख आणि चौदा तारखेला आपण कॅम्पेन चालू. सगळ्यांना टॅग करायचं, ट्विटरवर चालू, कारण ट्विटरवर नेतलोके सगळ्या सोशल मीडियावर, ट्विटरवर. ओके, कोण जवळचा पत्रकार असेल तर त्याला पण न्यूजचं कव्हरेज द्यायला सांगू, जेणेकरून आपला मुद्दा तिथपर्यंत पोहोचला पाहिजे, हा आपला मुद्दा आहे. ओके, येस येस, ओके, हा सगळा प्लॅन होता. कॅम्पेन मध्ये काय लिहायचं काय नाही, मी सगळं आपल्या खाली टेलिग्रामची लिंक आहे तिथं टाकेन. अजून कुणाला काय वाटतंय काम, कारण हा निर्णय मी एकटा घेणार नाही. मला वाटतंय की मी तुम्हाला गाईड करत आलोय तर चांगल्या वेळी गाईड केलं पाहिजे आणि हाच एक मोका आहे की आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचंय. बाकी अजून कुणाचे सजेशन असेल तर कमेंट करा. ऑनलाईन बॅचचा डाटा वाढवा. येस बाळा, आता परत परत हे करू नये. रोहित पवारांना येस येस ऑनलाईन बॅचची डेट वाढवा. ऑनलाईन बॅचची डेट नाही वाढणार बाळा. येस, सर्व मुलांना एक कॉमन मेसेज गेला पाहिजे आणि कॅम्पेन हे कॉमन पाहिजे, ट्विटर आपलं लीडिंग मध्ये आलं पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ इतक्या मुलांपर्यंत पोहोचवा जेणेकरून बारा तारखेला आपल्याला आणि चौदा तारखेला दोन मी फॉर्मॅट तयार करतो आपण बारा आणि चौदा तारखेला, आणि त्याच्यामध्ये बाळांनो लेटर तयार झालं पाहिजे, प्रत्येक आमदाराला जाऊन आपण भेटलं पाहिजे, आपली समस्या सांगली पाहिजे. ओके, चला अजून कुणाला काय वाटतंय मला सांगा. येस, अनिल कुठे? अरे टेस्ट सिरीजचं मी ऍक्च्युअली टेस्ट सिरीज बद्दल थोडं बोलतो, कारण मेसेज दोन चार जणांचे आले. टेस्ट सिरीज माझा प्लॅन होता की डेट आल्यानंतर लॉन्च करणं फुल लेंथ, पण मी आज एक केली आहे फुल लेंथ टेस्ट दोन. ओके, दोन लॉन्च केली आहे आणि एक आणखीन त्यासोबत मला वाटतं फुल लेंथ तुमच्या वाया जाऊ नाही म्हणून ग्रँड टेक्निकल टेस्ट मी एक टेक्निकलच फक्त, नॉन टेक नाही, एक grand technical test number one ही एक लॉन्च केलेली आहे आज, ते जाऊन बघा. ओके, कारण उगाच फुल लेंथ टेस्ट देऊन उगाच तुमचा आता सध्या अभ्यास नाही, त्यावेळेस तुम्हाला जितक्या द्यायच्या तितक्या मी अपलोड करतो. आता ग्रँड टेस्ट मी चा ट्राय करा, सब्जेक्ट वाईज टेस्ट करा. ओके, येस येस येस, सगळ्यांनी मिळून आलं पाहिजे. येस येस, आपण करूया प्रयत्न. अजून कुणाला काय वाटत असेल तर कमेंट सेक्शन मध्ये सांगा. ओके, आपण असं कनेक्ट राहत जाऊ, जरा तुम्हाला ऊर्जा येईल, जरा अभ्यासाचे नवचैतन्य जागेल. तर मी उद्यापासून एक सेशन ठेवतोय दररोज. कोणत्या ह्याच्यावर ठेवायचं, कशावर ठेवायचं मला हे करा. मी लाईव्हला तर बेसिक चालू आहे आणि पॅरलल मध्ये मेजरमेंट किंवा मिसेलेनियस सुरू करतोय उद्यापासून. ओके, उद्या आठ वाजता लेक्चर असेल, आठ ते नऊ मध्ये लेक्चर असेल लाईव्हचं. ओके, ऍप लाईव्हला बेसिक वर चालू आहेत लेक्चर, रिव्हिजन सारखं चालू करतोय आपण आणि कंटेंट पण अपडेट करतोय. ओके, येस, मेजरमेंट एक मेजरमेंट तिकडे चालू करतोय. Okay, M C Q P I P Y Q घेऊया का? ओके चालेल. मला एवढंच बोलायचं होतं. मुद्दा हाच आहे की परीक्षेची डेट येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होतंय आणि त्या नुकसान टाळण्यासाठी मला वाटलं की इथं बोललं पाहिजे, कारण कित्येक दिवस पोरांना काहीच दिशा मिळत नव्हती. एक दिशा अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्याला एक डेट तरी कळू शकेल आणि त्याच्या पुढे आपण अभ्यासाला मोकळे होतो, जेणेकरून ही तरी लगनसराई आपली चांगली झाली नाही, पुढची लगनसराई तरी आपली चांगली झाली पाहिजे, या उद्देशाने सगळं गेलं पाहिजे. माझा म्हणायचा अर्थ हाच आहे की आपल्या अंगावर गुलाल कधी उधळणार, आपण कधी गुलाल लावणार? ओके, हळदीच्या आधी लागला पाहिजे, कारण भरपूर मुलांचे मला हळदीचे इन्व्हिटेशन आलते. ओके, चला आज इथंच थांबूया आणि उद्याच्या सेशन मध्ये काय घ्यायचं मला नक्की सांगा, मी त्याची तयारी करतो. ओके, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून, असंच भेटत राहू. Thank you, thank you, thank you so much.